तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रीमॅच्युअर ग्रेइंग ऑफ हेअर्स म्हणजे अकाली केस पांढरे होणे हे नेमकं काय आहे आणि त्याची प्रमुख कारणे काय हे आपण बघितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे अकाली केस पांढरे होणं टाळण्यासाठी आपण काय खावं आणि त्यावर होमिओपॅथिक उपचार पद्धती आहे का हे आपण बघूया. तर सगळ्यात आधी म्हणजे व्हिटॅमिन आणि मिनरल रिच फूड्स खा. म्हणजेच काय तर हिरव्या पालेभाज्या, पालक आहे, मेथी आहे, बीट, गाजर, डाळी आहे, मोड आलेले कडधान्य आहे. त्यानंतर व्हिटॅमिन B12 वाढवण्याचे पदार्थ म्हणजेच काय दूध, ताक, पनीर, दही, अंडी हे खा. त्यानंतर कॉपर आणि झिंक वाढवण्याचे पदार्थ म्हणजेच काय various types of nuts and seeds. त्यामध्ये येते बदाम, भिजवलेले अक्रोड आहे, काजू आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या बिया ज्यामध्ये भोपळ्याच्या बिया, टरबुजाच्या बिया, चिया सीड्स, सूर्यफुलाच्या बिया हे खा. त्यानंतर अँटीऑक्सिडंट रिच फूड्स म्हणजे ज्या पदार्थांमध्ये अँटीऑक्सिडंट जास्त असते असे फळं किंवा असे फूड म्हणजे त्यामध्ये आवळा येतं, लिंबू येतं, berries, various types of berries म्हणजे ज्यामध्ये आपण स्ट्रॉबेरीज, ब्लूबेरीज, ब्लॅकबेरीज असे खाऊ शकतो. त्यानंतर व्हिटॅमिन सी वाढवण्याचे पदार्थसुद्धा केसांसाठी आवश्यक असतात. म्हणजेच काय तर आवळा झालं, सिट्रस फ्रूट्स म्हणजे ऑरेंजेस आहे, स्वीट लाईम्स म्हणजे मोसंबी आहे, डाळिंब आहे, पेरू आहे, हे तुम्ही खा. रोज एक आवळा किंवा आवळ्याचा ज्यूस घेतल्याने सुद्धा केसांवर छान इफेक्ट येतो. तर यावर होमिओपॅथिक उपचार अवेलेबल आहे का? तर हो, पण काय खाल्ल्याने ते टाळू शकतो हे आपण बघितलं. पण ज्यांचे केस आता पांढरे झालेत म्हणजे ज्यांना प्रीमॅच्युअर ग्रेइंग ऑफ हेअर्स झालेत, ते त्यापासून सफर करताय, तर त्यांच्यासाठी हे मुळासकट बरं करण्यासाठी होमिओपॅथिक उपचार पद्धती आहेत का? तर हो आहे. यामध्ये होमिओपॅथीमध्ये औषधे आहेत. त्यामध्ये येतात lycopodium, phosphorus, natrum mur, silicea, sulphur असे विविध प्रकारचे होमिओपॅथिक औषधं अवेलेबल आहे. पण ते आम्ही विदाऊट प्रिस्क्रिप्शन किंवा विदाऊट केस टेकिंग तुम्हाला देऊ शकत नाही. त्यासाठी योग्य केस टेकिंग, तुमची प्रत्येक शरीर रचना, प्रत्येक माणसांची, प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा वेगळा असतो. त्याची केस टेकिंग, त्याची केस हिस्ट्री ही वेगवेगळी असते आणि औषधंसुद्धा आम्ही वेगवेगळे काढतो. त्यामुळे असं मी नाव सांगून तुम्हाला होमिओपॅथी देता येणार नाही. त्यासाठी प्रॉपर केस टेकिंग घ्यावी लागेल. तुम्हाला सुद्धा प्रीमॅच्युअर ग्रेइंग ऑफ हेअर्स म्हणजे अकाली केस पांढरे होणे हे मुळासकट बरे करायचे असल्यास होमिओपॅथीसाठी, होमिओपॅथिक कन्सल्टेशनसाठी मला DM करा. एक तेल जे तुम्ही वापरू शकता हे सुद्धा मी आज सांगणार आहे. त्यामध्ये 1 चमचा आवळा पावडर, 1 चमचा भृंगराज पावडर आणि 1 चमचा कलौंजी पावडर घ्यावी आणि ते हाफ कप तिळाच्या तेलामध्ये हे तिन्ही पावडरचं मिश्रण करावं आणि ते थोडंसं उकळून झाल्यानंतर थंड करावं आणि हे तेल आठवड्यातून 2 वेळास लावावे. ते लावल्यानंतर अर्ध्या 1 तासानंतर हर्बल शॅम्पूने तुम्ही केस धुवा. यामुळे सुद्धा इफेक्ट जाणवतो. हेल्थ टिप्ससाठी मला फॉलो करत राहा. NutrisanityByDrAnjali.